sharad पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. महाराष्ट्रामध्ये सध्या वेगळं चित्र आहे, समतेचा विचार अस्थिर होतानाचं हे चित्र आहे असं शरद पवारांनी म्हटलंय. महाराष्ट्रासमोर एक मोठं आव्हान आहे, काय वाटेल ती किंमत देऊ पण महाराष्ट्र एकसंघ कसा राहील यासाठी प्रयत्न करू असं पवारांनी म्हटलंय. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल, महाराष्ट्राचा लौकिक कसा वाढवता येईल यासाठी आपण काम करू असंही पवारांनी म्हटलंय.
महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वाटेल ते किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक तो पुढे नेण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची सिद्धता असली पाहिजे.